महत्त्वाचं काम करावे, जेणेकरून या पाल येथील कुठल्याही माणसांना किंवा व्यक्तींना किंवा त्या कुटुंबांना उपासमारीची वेळ येणार नाही आणि त्यांच्यावर अन्याय होणार नाही. आणि तसे झाल्यास त्याच्या त्यांच्या त्यांना आत्महत्या किंवा इतर मार्गाचा प्रवृत्त केल्यास त्यांना जबाबदार कोण राहणार, या हा मोठा गंभीर प्रश्न असल्याने त्यावर जिल्हा प्रशासनाने तातडीने आणि योग्य ती कार्यवाही करण्याची अपेक्षा मी आज पाल येथील ग्रामस्थ या नात्याने आवर्जून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात व्यक्त करतो. धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे मी माननीय राज्यपाल
नाही बोलू आम्ही.
तुम्ही तिथे जा ना. बरं सर, आज अधिकारी उपलब्ध नाही, जिल्हाधिकारी नाही आणि तुम्ही मायमाऊली वयोवृद्ध महिला आणि पुरुष इथं आलेला आहे, पण अधिकारी तुम्हाला भेटले नाही, काय सांगणार?
हां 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 अधिकारी जरी नाही भेटले तरी आम्ही आज इथं येऊन गेलेलो आहे आणि निवेदन आम्ही दिलेलं आहे.
आज एक आज निवेदन आमचं काही घेतलेलं नाही आहे आणि कलेक्टर साहेब नव्हते आज.
एक मिनिट,
कलेक्टर साहेबांनी तिथं पी एन त्यांना आम्हाला उद्या तीन वाजेचा वेळ दिलेला आहे. माननीय बाबूरावजी कदम मरा महाराष्ट्राचे अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व मिलिंद अण्णा शेळके यांनी भेट घेतली. त्यांनी उद्या या पाचच्या संदर्भात आठवले साहेबांना पण कलेक्टर साहेबाला सांगितलं. होय, अगोदर चौदा तारखेला भेटले साहेबाच्या मीटिंगमध्ये बोलले पाचच्या संदर्भात, पण आज साहेब भेटले नाही, त्यामुळं आम्ही काही बोलू शकत नाही. आता उद्याचा आम्हाला त्यांनी डेट दिलेली आहे.
या सर्व सर्व प्रकरणामध्ये किती लाभधारक आता या विभाग कार्यालयामध्ये आलेले आहे?
वंचित आहे.
तीनशे ते चारशे लोक इथं आलेले आहेत आणि सारे जमीन कास्तकारी
तर सर एवढे इतके लोक इत, इतके एक
टोटल शंभर कुटुंब, टोटल शंभर
तीनशे ते चारशे
मिनिट, इतके इतके लोक येऊन साहेब एक पाच पाच मिनिटाचा तुम्हाला वेळ देऊ शकत नाही म्हणजे काय?
शंभर कुटुंब उपजीविका करतात.
नाही दिलं साहेब नव्हतेच तिथे.
हां हां अप्पर जिल्हे अप्पर जिल्हाधिकारी वगैरे काही
साहेब ते बी कुठेतरी गेले होते वाटतं बाहेर.
बरं, तुमच्या पक्ष तुमच्या पक्षाची काय भूमिका असणार?
आता साहेब त्यांना
एवढे लाभार्थी शंभर किलोमीटरहून आले तरी पण आधी अधिकारी उपलब्ध नाही, काय सांगणार तुम्ही?
नाही, याच्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पालच्या संदर्भात रस्त्यावर उतरून आंदोलन करील, याची कृपया शासनाने दक्षता घ्या.
नाही, अप्पर जिल्हाधिकारी वगैरे यांनी एक दोन मिनिटं तुमच्याशी बोलायचं असतं असं लोक असं यांचं म्हणणं आहे.
ते तिथं कोणीच उपलब्ध नव्हतं, तिथं कोणीच उपलब्ध नव्हतं. आम्ही गेलो निवेदन घेऊन, कुठे निवेदन कुठे ते आपलं
बरं, हे जे लढाई आहे किती दिवसापासून चालू आहे लाभार्थाची?
ही कमस कम
भैया अ बोला बोला.
तीस ते चाळीस वर्षापासून लढाई चालू आहे.
बरं, यांना न्याय कधी भेटणार आणि तुमच्या का- संघटनेकडून पक्षाकडून काय प्रयत्न करणार तुम्ही?
आमचा पक्षाकडून आठवले माननीय आठवले साहेब सदा गोरगरिबाच्या मागे राहिलेले आहेत आणि बाबूरावजी कदम आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, मिलिंद अण्णा शेळके सदा यांना सर्वांना सोबत घेऊन फुलंब्रीमध्ये आठवले साहेबाला निवेदन दिले आणि यांना साहेबांना खुद आश्वासन दिलं का आम्ही तुमच्या पाठीचो, कलेक्टर साहेबालाही बोलले ते.
नियमानुकूल असून हा प्रस्ताव जिल्हाधिकारी साहेबांनी उर्वरित जागेवर घेण्याबाबत पत्र दिलेलं होतं. ते पत्र दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस होतं. हे आम्ही पाठपुरावा करून शासनाला कळवलेलं आहे आणि तलाठी मंडळाधिकारी यांनी चौदा तारखेला दोन हजार पंचवीसमध्ये पंचनामा अहवाल करून सर्व नियमानुकूल प्रस्ताव दाखल केलेला असताना सुद्धा त्याची दखल घेतलेली नाही. म्हणजे या शासनाच्याच पत्राला जिल्हाधिकारी साहेबांच्या केराचे टोपलं समजून कुठलाही न्याय देण्यात आलेला नाही. हा सिल्लोड तालुक्या येथील चिंचपूर गाव येथील विषय आहे आणि शासनाने जो काही शासन निर्णय आहे या अगोदर नमूद केलेला आहे सर्व आणि गायरानधारकाला न्याय मिळवून दिला देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व या फुलंब्री तसेच सिल्लोड तालुका येथील सर्व गायरानधारकांना न्याय मिळवून देण्यात यावा ही शासनाला आमची विनंती आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव जनार्दन शंकर दनके, चिंचपूर, पुंडलिक शंकर दनके, चिंचपूर.
ठीक आहे.
आणि विषय असा आहे, चिंचपूर मोजे चिंचपूर येथील गट नंबर एकशे पंच्याऐंशी मधील शेती प्रयोजनासाठी ग्रामपंचायतीचा ठराव सोबत असून जमिनीवरील वैधी नियमित करून सातबारा उतारा उतारात नोंद करून देणे तसेच सौर ऊर्जा प्रकल्प इतर गटामध्ये पुनर्वसन करण्याबाबत कळवण्यात आलेले आहे.
बरं, ही लढाई तुमची किती दिवसापासून आहे सर?
ही आमची लढाई का सरासरी एकोणीसशे एकाहत्तर पासून चालू आहे सर.
जिल्हाधिकाऱ्यांनी जे वेळ दिलेला आहे तुम्हाला उद्याचं, तुम्ही किती लाभार्थी भेटणार आहे त्यांना?
हो, आम्ही सरासरी दहा ते पंधरा माणसं आमचे अर्जदार भेटणार आहोत त्यांना.
सर, आपलं नाव?
माझं नाव जनार्दन शंकर दनके, चिंचपूर.
सांगू इच्छितो की दोन हजार सहा ते तेरा पर्यंत या जमिनी नियमानुकूल करण्याचा जी प्रोसिजर चालू होती त्याच्यात फक्त दोन ते चार लोकांची जमिनी नियमानुकूल केल्या, बाकीच्यांना सर्वांना वाऱ्यावर सोडून दिलं. या ग्रा ग्रामपंचायतपासून जिल्हा स्तरापर्यंत या लोकांनी या सर्वांवर एक मोठा प्रकार मोठ्या प्रकारचा अन्याय केला. यांना त्यांच्या हक्कापासून मोठ्या हक्कापासून त्यांना हिरावून घेतलं, त्यांच्या सातबाऱ्यावर नाव येण्यापासून त्यांना डावललं डावललं गेलं. हा पहिला सर्वात मोठा झालेला पालवासीवर मोठ सर्वात मोठा अन्याय. आणि त्याच्यानंतर आता या जमिनीवर यांचे सातबाऱ्या सातबाऱ्यावर नाव नसल्याचं कारण पुढं करत आणि ह्या जमिनी शासनाच्या असल्याचं सांगून सत्ताधारी या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करत आहे.
चला, आपले बे काय माझं म्हणणं आहे,
हा हे मोठा हे हे खूप मोठं दुर्दैव आहे.
एक
याच्यानंतर उद्या
आणि मी
मिनिट राजू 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 राजू.
उद्याच्या
पालवासी जे ग्रामस्थ म्हणून मी आपल्या प्रेस मीडियाच्या माध्यमातून असं आवर्जून सांगू इच्छितो की जर पालवा येथील कुठल्याही नागरिक ग्रामस्थावर जर शासनाने प्रशासनाने जर अन्याय केला आणि शा जो कोर्टाचा जो स्टे आहे त्या स्टेचा अभ्यास करून त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती. ग्रामपंचायत ग्रामपंचायत एन ओ सी कशी देते? ग्रामपंचायतीने या सर्वांनीच निवडून दिलेलं आहे, तरी सुद्धा काही ग्रामपंचायतले काही मिलीभगत लोकांनी या लोकांवर अन्याय करण्याचा प्रयत्न केला. काहीतरी याच्यामध्ये खूप मोठी डील करण्याचा करून या या लोकांवर अन्याय करण्याचा प्रयत्न होत असल्याचं या माध्यमातून आज मला दिसून येत आहे. आणि हा प्रकार हा खूप लाजीरवाणे आहे. तरी मी तरी मी आज जर या आवर्जून आवर्जून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या प्रांगणात आवर्जून पाल येथील ग्रामस्थ या नात्याने असं सांगतो की जर या लोकांवर जर अन्याय झाला तर पहिलं आत्मदहन मी करेन, ज्ञानेश्वर बोरसे.